मित्रांनो, आपण विदर्भातील महत्त्वाच्या पर्यटन स्थळांपैकी एका प्रसिद्ध पर्यटन स्थळाला भेट देणार आहे आणि तेथील माहिती जाणून घेऊ. चिखलदरा हिल स्टेशन जे अमरावती जिल्ह्यात आहे. चिखलदरा हिल स्टेशनला थंड हवेच्या ठिकाणासाठी पण ओळखले जाते. तिथे फिरण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी भरपूर गोष्टी आहे ज्या आपण या ब्लॉगमधून माहीत करून घेऊ. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण याच्यामध्ये सर्वच महत्त्वाचे पॉईंट घेतले आहे. चिखलदऱ्याला भेट देण्यासाठी माझ्या कॉलेजची टूर जात आहे. आम्ही वर्ध्यातून बसमध्ये बसलो तेव्हापासून जोपर्यंत चिखलदऱ्याला पोहोचत नाही तोपर्यंत माझ्या सर्व मित्रांनी मिळून बसमध्ये भरपूर एन्जॉयमेंट केला, जसे डान्स करणे, गीत गायणे, बरेच काही. चिखलदऱ्याला गेल्यावर रस्त्यामध्ये भरपूर आडीमोडी आहे, म्हणून गाडी चालवताना हळू चालवावी लागते, कारण आजूबाजूला खोल खाई आहे. तुम्हाला विंड पॉवर प्लांट पाहायचे असेल तर तुम्ही चिखलदऱ्याला येऊन पाहू शकता. आपण सर्वात आधी भीमकुंड पॉईंट पाहत आहे. इथे तुम्हाला धबधबा पाहायला मिळते, सोबतच माकडंही पाहायला मिळते. इथे भरपूर पर्यटक येतात आणि भेट देतात, सोबतच निसर्गाचा आनंद घेतात. चिखलदऱ्याला गाविलगड किल्ला आहे. हा किल्ला पाहायला पूर्ण एक दिवस लागतो, कारण हा किल्ला मोठा आहे. कमी वेळ असल्यामुळे आपण हा किल्ला जास्त फिरणार नाही, पण हा किल्ला पाहिला तेव्हा खरंच माझे मन प्रसन्न झाले. हा किल्ला इतक्या वर्षांनीही भरपूर मजबूत आहे. आता आपण जात आहोत देवी पॉईंट पाहण्यासाठी. तुम्हाला बोटिंग करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता. सर्वात आधी आपण एक धबधबा आणि देवीचे मंदिर पाहायला जात आहे.
मंदिराजवळ एक धबधबा आहे, त्याचे पाणी इथूनच खाली जाते. समोर दिसत आहे हे देवीचे मंदिर आहे. हा धबधबा आहे. इथे अनेक लोक देवीच्या दर्शनासाठी आणि धबधबा पाहण्यासाठी येतात. इथे तुम्हाला घोड्याची सवारी करायची असेल तर तुम्ही करू शकता. ही गाडी किंवा सायकल चालवायची असेल तर तुम्ही चालवू शकता. इथे बोटिंग करायची असेल तर करू शकता. मी आता बोटिंगचा आनंद घेत आहे. इथे मला तर भरपूर आनंद मिळाला. तुम्हाला पण आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही देवी पॉइंटला भेट देऊ शकता. आता आपण स्काय पॉइंट पाहण्यासाठी जात आहे. स्काय पॉइंट पाहताना आपण निसर्गाचा भरपूर प्रमाणात आनंद घेऊ शकतो. इथे आल्यावर मन प्रसन्न वाटते. आता आपण पंचबोल पॉइंट पाहण्यासाठी जात आहे. आता आपण पंचबोल पॉइंटवर पोहोचलो आहे. इथे एकदा आवाज काढला तर पाच वेळा आवाज ऐकायला येते. तुम्ही पण इथे येऊन स्वतःचा आवाज पाच वेळा ऐकण्याचा आनंद घेऊ शकता. आता आपण चिखलदऱ्यातील लव पॉइंट पाहणार आहे. इथे तुम्हाला फोटो काढायचे असेल तर फोटो काढू शकता आणि निसर्गाचाही चांगला आनंद घेऊ शकता. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.